अशा आहे आमच्या सासूबाई. तयार झालेलं आहे आपलं पनीर, घरगुती पनीर. तर छान काढून ठेवलं होतं. Good morning, good morning, good morning, good morning. काय गुड मॉर्निंग तर कधीचीच झालेली आहे, पण आमची गुड मॉर्निंग आज जरा उशिराच झाली, कारण आदल्या दिवशी ना मला खूप ब्लाऊजचं अर्जंट, म्हणजे खूप म्हणजे नाही अर्जंटमध्ये ब्लाऊज द्यायचं होतं. त्या दिवशीची झोप रात्री 3 वाजता झोपली मी. आज मला खूप जास्त उशीर झाला कामांना, कारण आज कामं करायची बिलकुलच इच्छा नव्हती होत, कारण इतकी जास्त थंडी आहे ना, खूप जास्त थंडी आहे. म्हणजे म्हणजे <laughs> कामाला हातच नाही लावूशा वाटत आहे, पाण्यात तर बिलकुलच हात नाही टाकूशा वाटत आहे, खूप जास्त थंडी वाटत आहे. तशी ना शानवीला सुद्धा आतापर्यंत मी स्वेटर घालून होती, मी आता उन्हात येऊन बसली, स्वेटर काढून ठेवलं. म्हटलं चला आज व्लॉग करायची <laughs> इच्छा नव्हती, पण तर कालचा जो व्लॉग आहे तो खूप छोटा होणार, कारण काल तुम्हाला दिसलंच काय झालं रात्री. तर झालं असं की आम्हाला म्हणजे आता यात्रेत आता जाऊ मग जाऊ, आता जाऊ मग जाऊ करता करता खूप उशीर होऊन गेला. खूप म्हणजे जास्तही उशीर नाही झाला, पण काय माहिती थंडीमुळे आहे की काय, तर त्यांनी दुकानंसुद्धा लवकर उचलून घेतले, म्हणजे बंद करून घेतले, कारण थंडी होती म्हणून बहुतेक. नाहीतर याच्या आधी एवढ्या लवकर काही दुकानं बंद नाही व्हायची, यात्रा एवढ्या लवकर बंद नाही व्हायची. पण काल रात्री लवकरच हे झालं आणि आम्हीसुद्धा उशिरा गेलो होतो ना, त्याच्यामुळे. आणि पुन्हा आता हे करते नंतर ते करते किंवा मग एकामेकाची जेवणाची वाट पाहत बसलो आम्ही, त्याच्यामुळे थोडासा जास्तच उशीर झाला. तर मग आमचा जो यात्रेचा प्लॅन जो आहे तो फ्लॉप झाला. मग म्हटलं जाऊ द्या, आता देवळीची यात्रा येतेच. आणि आम्ही ना जर मला ब्लाऊज वगैरे शिवायचे नसते तर मी नक्कीच थांबली असती, कारण की शानूला आज पण सुट्टी होती, उद्या पण सुट्टी होती. आज ट्युशन असते तिची, पण आजच्या दिवस मग जाऊ दिलं असतं. तर आज आणि उद्या माझं राहणं झालं असतं मस्त छान, पण ब्लाऊज आहे तर काही ना काही असे खरांगण्याचे कार्यक्रम असले ना माझ्या मागे काही ना काही, काही ना काही असतेच, काही ना काही राहतेच प्रॉब्लेम. कधी शानूचे पेपरच राहीन, कधी ब्लाऊजच राहीन. आतापर्यंत ब्लाऊज नव्हते शिवायचे, पण आता ब्लाऊज घेतलेले आहे शिवायचे, तर ते महत्त्वाचं आहे, ते देणं महत्त्वाचं आहे, कारण की लग्नाचे ब्लाऊज आहे, इकडे तिकडे तारीखसुद्धा करता येत नाही, ज्या तारखेचं त्या तारखेवर द्या लागणार आहे. आणि ब्लाऊज आहे खूप जास्त, त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे. आता पुन्हा रथसप्तमीचा कार्यक्रम येणार आपल्या इथे, रथसप्तमीचा कार्यक्रम असतो. मागच्या आधी पण मी ब्लॉगमध्ये टाकलेला आहे मागच्या वर्षीचा जो कार्यक्रम आहे तो.
तर तेव्हा जाता येईलच. पण आता यात्रा वगैरे असते, थोडीशी मजा येते. सगळे गाव म्हणजे असं मस्त गाव हे वाटते गावात. नाही तर मग कसं सर्वजण आपापल्या गावी असतात, म्हणजे सर्वजण कोणी शिक्षणासाठी, कोणी म्हणजे इकडे तिकडे जातातच ना. पहिल्यासारखं गावात तसं रौनक नाही वाटत.
आई फिनिश फिनिश.
फिनिश केलं जा. शानवीला पण मी नाही, थंडी आहे म्हणून मी म्हटलं स्वेटरच घालून राहा, विनाकारण <laughs> पेपरच्या समोर बिमार काही पडू नको. तर असो, तर म्हणून मग आता हे जे यात्रेचे दिवस असते ना, ते त्या दिवसातनं गावामध्ये खूप मस्त वाटते. पण जाऊ द्या, आई बाबा आहे तिथेच, आई बाबा आहे आणि हुसनापूरवाल्या ज्या आजी आहे त्या तिथे तिघंजणं आहे तिथे. ताई आम्ही सर्वजणं आलो, कारण हे मुलांची शाळा वगैरे हे ते असते त्याच्यामुळे.
तरी आईनी असो.
तर काल पूर्ण स्वयंपाक करून ठेवला होता, आम्हाला काहीच करायचं काम नव्हतं. फक्त मी पोळ्या टाकल्या, कारण कसं गरम गरम पोळ्या टाकते म्हणून आईने ठेवल्या होत्या. तर अर्ध्या पोळ्या त्यांनी टाकून घेतल्या होत्या ना, अर्ध्या पोळ्यानंतर मग मी टाकल्या. बोंड करायचे होते, बोंडच ताईंनी केले, भजी केले आणि बस तेवढंच होतं. नाही तर बाकी सर्व पूर्ण स्वयंपाक करून ठेवला होता आईंनी, पूर्ण पूर्ण. आणि कामं पण काहीच काहीच कामं नव्हते. तर सर्व करूनही आईंनी आमचं <laughs> खूप चांगलं ह्याच्यात स्वागत केलं, कारण त्यांच्या चेहऱ्यावर असं एक बिलकुलच वाटलं नाही की तुम्हाला वेळ झाला, तुम्ही लवकर आल्या नाही, काही नाही, काही नाही, काहीच असं काहीच त्यांच्या चेहऱ्यावरही नाही वाटलं आणि म्हणजे त्यांच्या बोलण्यातून पण नाही वाटलं. तर खूप चांगलं वाटलं एक. नाहीतर मला ना असं म्हणजे ना असं हे वाटते ना आपल्याला, काय म्हणणार कोणी, काय होणार, काय म्हणणार, पण काहीच नाही. त्यांच्या आईंच्या चेहऱ्यावर असं काहीच नव्हतं की तुम्हाला उशीर झाला की काही, की मला एवढे कामं करायला. आणि स्वयंपाक काही छोटा मोठा नव्हता, खूप मोठा स्वयंपाक होता. तर कारण पाहुणे वगैरे येतात ना घरी, त्याच्यामुळे तर भरपूर मोठा स्वयंपाक होता. काय होतं जेवणात? आलू वांग्याची भाजी, वरण भात, कढी, भजे, बोंड, पोळी. शानू गॅस कमी कर पटकन, गॅस कमी कर, बंद नको करू, कमी कर, हा कमी करून दे. पोळी, भजे, पापड, ते ट्रायंगलसुद्धा होते, पुन्हा कढी, वरण भात, सर्व स्वयंपाक केलेला होता आईंनी एकट्याने सर्व पूर्ण. कढी पण सांगितलं <coughs> आणि स्वयंपाक पण मस्तच झाला होता. मस्त जेवण केलं आम्ही आणि एवढं सर्व करून सर्व काही तयार असून आमचं काही निघणं झालं नाही. असं आहो मग आम्ही आणि आमचं आणि अशा आहे आमच्या सासूबाई. <laughs> चांगले आहे, चांगले आहे.
बापरे, इतकी थंडी आहे ना आज, इतकी थंडी आहे. 2 मिनटं कॅमेरा पुसते.
खूप जास्त थंडी आहे आणि आज सकाळ थंडी, मला थंडी लागली की मला हसायलाच येते का माहिती का म्हणतं. तर सकाळपासून मी काहीच ब्लॉग शूट केला नाही, म्हणजे लास्ट टाईम जेवढं बोललो तेवढंच. तर मला असं वाटलं की मी आता काही ना काही शूट करणारच, पण केलंच नाही. मशीन कामापासून वेळच नाही भेटला आहे. बघा जसा पसारा आहे तसा ठेवूनच आहे. बॅक पसारा तसाच ठेवून आहे ब्लाऊजचा. आता जेवण झालं माझं आत्ताच आणि बसली आता इथं मी थोडा वेळ. म्हटलं भांडेसुद्धा नाही घासले मी आता, कारण की पाणी एवढं गार आलेलं आहे याच्यातलं, टाकीतलं खूप जास्त गार आलेलं आहे, म्हणून मला भांडे घासायची सुद्धा इच्छा होऊन नाही राहिली. आणि यांना म्हटलं उद्याच घासते आता, तर सकाळी माहीत नाही उद्याचं काय हाल राहील. तर खूप जास्त थंडी आहे. तुमच्याकडे कशी आहे थंडी कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आमच्याकडे तो खूप जास्त वाटत आहे, देवळीमध्ये जास्त वाटत आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel PallaviIngalkarvlogs. तर आज आहे संडे आणि संडे आहे आज. तर आत्ताच थोडा वेळ झाला उठलो आम्ही. ह्यांना चहा वगैरे दिला. मी तर चहा टोटली बंद करून टाकला. मला खूप जास्त त्रास होत होता. मी थंडी आहे म्हणून पित होती चहा, पण खूप जास्त मला त्रास व्हायला लागला होता चहाचा, म्हणजे ॲसिडिटी होत होती त्याच्यामुळे. तर जेव्हापासून चहा बंद केला ना तेव्हापासून काहीच त्रास नाही होत आहे, म्हणजे ॲसिडिटी बिलकुल होऊनच नाही राहिली. आणि ज्या दिवशी चहा घेतला त्या दिवशी तर मग बँडेज वाजून जात असते. तर पूर्ण दिवस काय 2-3 दिवस घेऊन जाते माझेवाले एक कप चहामुळे. त्याच्यामुळे मग मी चहा पिणं अवॉइड केलं. आता मी थोडंसं काहीतरी पोटाला सकाळी सकाळी असं वाटते ना की भूक लागली पाहिजे, म्हणजे भूक लागली पाहिजे म्हणते, भूक लागून जाते ना सकाळी सकाळी थोडीशी, म्हणजे थोडंसं असं जे असते सकाळी सकाळी क्रेविंग होत असते काहीतरी खायची, तर ती जे आहे त्याच्यासाठी मी थोडंसं दूध आणि बिस्किट खा. कसं झालं तर असं झालं, दूध खूप जास्त उरलेलं आहे 2-3 दिवसाचं ना, दूध म्हणजे 2-3 दिवस झाले. आता मी हे जे दूध आहे उरलेलं, तर यांनी मला सांगितलं की कलाकंद कर म्हणून. हे अर्धा लिटरपेक्षा जास्त दूध, याच्यावरती साय वगैरे काढलेली आहे मी. तर आता हे ह्याच्या बिया काढावं लागते, तर ह्या कोणत्या कोणत्या निघत नाही म्हणून मग नंतर चांगलं नाही वाटत, म्हणून आता याच्यावर चाळणी ठेवली मी. हे पूर्ण निंबू जे आहे ते पूर्ण पिळून घेते यामध्ये, म्हणजे मग दूध फाटून जाते.
तर आता हे दूध उकळलं होतं मी आधी, म्हणजे गरम केलं होतं. आता हे पुन्हा गरम करून घेणार आणि यात फिरवणार चम्मच. तसं चम्मच फिरवून घेते म्हणजे हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा कसं हे झालेलं आहे. तर याला आता असं होऊ देते मस्त आणि 5 सेकंदही लागत नाही हे असं वेगळं व्हायला पनीर आणि दूध. हे बघा, 5 मिनिटं ठेवणार आणखी आणि मग याला गाळून घेणार. तर चला मग आता तोपर्यंत आम्ही दूध बिस्किट खाऊन घेतो. हे बघा असं झालं आहे हे आणि आता याला मी गाळून घेते असंच याच्यावरच. तर चला ना 2 मिनटं. तर यात आपण हे टाकलं होतं ना, निंबू टाकलं होतं, त्याच्यामुळे कसं लिंबूचा जो आंबटपणा आहे तो जात नाही. तर म्हणून याला थोडंसं असं थंड पाण्याने जे आहे असं थोडंसं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे याचा आंबटपणा जो आहे तो पूर्ण निघून जाते. तयार झालेलं आहे आपलं पनीर, घरगुती पनीर. तर शानू, याचा तुला पराठा पाहिजे, काय पाहिजे?
लिंबूचा पराठा.
लिंबूचा पराठा की पनीरचा पराठा पाहिजे?
मला आलूचा पराठा.
आलूचा पराठा. आणि हे असं चाळणीवर ठेवून देते, म्हणजे ह्याच्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते पाणी निघालं पाहिजे.
हे कुठे सांशी म्हणजे
हे तर आंघोळ वगैरे झाली आणि असं वाटत आहे थोडा वेळ उन्हात बसावं म्हणून, पण स्वयंपाक व्हायचा आहे. तर आज शान्वीनी फरमाईश केली. मी म्हटलं ते जे पनीर काढलं होतं ना, तर ते त्याचा हे तो स्टफ पराठा जो आहे तो करून देते म्हटलं तिला पनीरचा, पण तिला पाहिजे आलूचा पराठा. म्हणून मग आता आलूचा पराठा आणि पनीरचा पराठा दोन्ही बनवत आहे. आणि नुसतं तेवढूशानी झालंही नसतं म्हणा पनीरच्या पराठ्याने. तर आता करते मी त्याची तयारी. तर पूजा वगैरे सर्व झालेलं आहे. तर मग अशी पनीर जे आहे ते मी कापडामध्ये म्हणजे रुमालामध्ये काढून ठेवलं होतं, म्हणजे त्याला पूर्ण असं एका ह्याच्यात त्या रुमालामध्ये टाकलं आणि त्याला असं गोल करून असं पिळून टाकलं पूर्ण, म्हणजे पूर्ण त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण निघून गेलं. आणि त्या हे बघा 2 घंट्यात हे पनीर जे आहे असं झालेलं आहे. मस्त बघू शकता तुम्ही, म्हणजे खूप मस्त सॉफ्ट असं पनीर तयार झालेलं आहे. मी याला कट करत होती, मी म्हटलं तुम्हाला दाखवलंच नाही कसं तयार झालं आहे म्हणून मग मी ते दाखवत आहे. तर आता हे सर्व काही ते सर्व चॉपिंग तयार झालेली आहे. तर आता हे याला पूर्ण असं हे करते.
हातानेच. तर पनीर जे आहे ते हाताने असं ग्रेट केल्यासारखं करून घेतलेलं आहे. आणि आता यात टाकणार मी कांदा. शानूसाठी करत आहे त्याच्यामुळे थोडंसं तिखट वगैरे मिरची वगैरे काही म्हणजे तिखट टाकणार पण मिरची नाही टाकणार, कारण ती खाणार ना म्हणून. कांदा आणि यात थोडंसं सांबार आणि शानू खाणार त्याच्यामुळे मिरची न टाकता मी यात तिखट टाकलेलं आहे. तिखट, मीठ, हळद हे सर्व आता मिक्स करून घेते आणि नंतर मग आलूचं स्टफिंग तयार करते. आलू पराठा करायसाठी मी इथे 4 आलू घेतलेले आहे. हे करून घेते मी स्मॅश. सर्वात आधी यात जाणार कांदा.
पनीरचा पराठा केला होता ना, सेम तसंच आहे, फक्त थोडंसं यामध्ये काहीतरी वेगळं आहे. तर चवीनुसार तिखट मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर हळद, तिखट, मीठ, हळद, धनेपूड टाकलेला आहे थोडंसं आणि आमचूर पावडर. आमचूर पावडरनी इतकी छान टेस्ट लागते ना, खरंच खूप छान टेस्ट लागते. आणि नंतर यामध्ये टाकलेला आहे सांबार, सांबार म्हणजेच कोथिंबीर. तर त्याच्यानंतर हे पूर्ण हाताने असं मिक्स करून घेतलं, चमच्याने तेवढं काही होणार नाही म्हटलं. मग टाकलेला आहे यामध्ये तडका. तर यामध्ये मी नवीन काहीतरी केलेलं आहे, यावेळेस तडका टाकलेला आहे. तर त्या तडक्यामुळे सुद्धा इतकी छान टेस्ट आली होती ना, खूप मस्त. तर लसण जे आहे तो म्हणजे चेंदून टाकायचा आहे, मोहरी, जिरं आणि मिरच्या ज्या आहे आम्ही वरून खायसाठी म्हणजे तोंडी लावायसाठी तळलेल्या होत्या. तर मी जिरं, मोहरी आणि कांडलेला असा म्हणजे चेंदलेला लसण. तर त्यांनी ना लसण जर असा चेंदून घेतला ना तर खूप छान अशी एक फ्लेवर येतो लसणाचा त्यामध्ये. तर <clears throat> कणिक जी आहे ती मी आधीच भिजवून ठेवलेली होती. त्यामध्ये ओवा टाकलेला होता थोडासा आणि थोडंसं तेलाचं मोहन टाकलेलं होतं. तर त्याच्यात मोहन टाकल्यानंतर थोडंसं असं क्रिस्पीनेस येतो कणकीला, पराठ्यांना. तर छान अशी त्याला आता तेल लावून नव्हतं ठेवलं ना, म्हणून आता तेल लावून छान हे करून ठेवलेलं आहे, मिक्स करून म्हणजे व्यवस्थित असं सेट करून ठेवलेलं आहे. आणि आता करणार सर्वात आधी पनीरचे पराठे. तर एक असा एक पोळी जेवढी आपण पोळीसाठी जेवढा गोळा घेत असतो तेवढा गोळा घेतलेला आहे. त्याला छान असं वाटीसारखा शेप करून घ्यायचा हातांनी, म्हणजे जेणेकरून पूर्ण स्टफिंग जे आहे ते याच्यामध्ये आली पाहिजे. तर हे जे आहे अशा प्रकारे छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे कणकीची. आणि मग यामध्ये टाकायचं आहे आपलं स्टफिंग जे काही आहे ते, म्हणजे पनीरचं आहे किंवा आलूचं. तर स्टफ पराठा असा पुरणाची पोळी अशीच करत असतो आम्ही. फक्त हे जे आहे चपाती, ते चपाती जी आहे एवढी जाडी नसते, एकदम पातळ अशी चपाती असते. आणि खूप ठिकाणी जाडी ठेवते, खूप ठिकाणी पातळ ठेवते. तर आमच्याकडे खूप पातळ ठेवल्या जाते, म्हणजे पोळीवरची जी लेअर आहे ती दिसली नाही पाहिजे. तर पुरणाच्या पोळीची रेसिपी नाही सुरू आहे इथे, पुरणाच्या पोळीची <laughs> रेसिपी करेल तेव्हा सांगेन मी तुम्हाला. सध्या आलूच्या पराठ्याची सुरू आहे तर ते सांगते, म्हणजे पनीरचा पराठा.
तर घरी बनवलेलं पनीर आहे तर इतकी छान टेस्ट लागत होती ना याची, खूप मस्त लागत होती. तर असो टेस्ट करीन तेव्हा सांगेन मी तुम्हाला. आता हे जे आहे हे छान मस्त असं पॅक करून घेतलेलं आहे आणि याला असं हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, म्हणजेच पराठा जो आहे तो छान फाटणार नाही. पण नंतर सांगते, या पणच्या मागचं कारण नंतर सांगते. तर हा जो पराठा आहे छान मस्त तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि पराठा लाटून झाल्यानंतर आता याला छान मस्त तेलाने शेकून घेणार. तर बटर वगैरे काही नाही आहे, तर तेलानेच आम्ही तेलाचाच वापर करू सध्या. <clears throat> तर आता हा झालेला आहे पनीरचा पराठा. आता करत आहे इथे आलूचा पराठा. तर आलूची स्टफिंग जी आहे अशीच वाटी करून घ्यायची आणि यामध्ये आलूची स्टफिंग टाकायची. तर हे झाल्यानंतर याला पूर्ण असं व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि आता याला छान हाताने जमते तोपर्यंत, म्हणजे हाताने होईल तितक्यापर्यंत असं म्हणजे जेवढं हाताने लांबवता येईल तेवढं लांबवून घेणार आणि मग याला असं लाटून घेणार. तर हाताने केलं तोपर्यंत बरोबर होतं आणि जेव्हा लाटायला घेतलं <laughs> तेव्हा नेहमीप्रमाणे माझा आलूचा पराठा फाटला. त्याला म्हणजे बिलकुल त्या आलूच्या स्टफिंगला आतमध्ये करमलंच नाही, म्हणजे बिलकुल असा एक लाटणं असं फिरवल्याबरोबर जे पटापट इकडून तिकडून बाहेर निघाला, काही बोलायचं काम नाही. तर मी ते थोडंसं हे करून घेतलं, म्हणजे बाहेर निघालेलं ते काढून घेतलं आणि मग याला थोडंसं असा हाताने आकार दिला आणि मग आलूचा पराठासुद्धा शेकून घेतला. तर कितीही माहीत नाही, मी नेहमी करते आलूचे पराठे, पण माझ्या हाताने असा फाटूनच जाते, माहीत नाही का. तर कमेंट्स करून नक्की सांगा काही आणखी काही याच्यामध्ये बदल आणायचे असेल तर. <clears throat> तर इथे हा आलूचा पराठा पण शेकून झालेला आहे, पनीरचा पराठासुद्धा शेकून झालेला होता. तर अशा पद्धतीने आज दोन प्रकारचे पराठे तयार करून घेतलेले आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आता यांना दिलेलं आहे मी ते टेस्ट करायसाठी, तर त्यांनी खूप छान असा मला रिव्ह्यू भेटलेला आहे.
छान अलग होते का?
आम्ही टेस्ट करून पाहू.
बघ.
आई गरम आहे.
चांगलं बनले.
गरम.
पाहू दे एकाच.
ते पकड आई. एवढं गरम.
गरम गरम आहे.
यांना दोघांना दिले पराठे करून, यांचा दोघांचा झाला नाश्ता. मग मी पण घेतला माझ्यासाठी गरमागरम पनीरचा पराठा. तर मी हे बघा असं म्हणजे दाखवायचा प्रयत्न करत होते तुम्हाला की स्टफिंग बघा किती छान मस्त अशी भरलेली आहे. तर पनीरचा पराठ्याची टेस्ट.
तर जेवण वगैरे झालं, पराठा. तर जेवण झालं आणि आता येऊन बसली मी इथे उन्हात, कारण खूप जास्त थंडी वाटत आहे. भांडे वगैरे घासून झाले ना, तर असे हात ना एकदम हे झाले, सुन्न झाल्यासारखे वाटत आहे, कारण पाणीच खूप जास्त थंडगार आहे. तर थोडा वेळ बसते मी उन्हात आणि मग मशीनवर नाही
मग बसते ब्लाऊज शिवायला आणि शान्वी गेली आहे बाहेर. झोप म्हटलं तिला तर झोपायचं नाव नाही घेत आहे ती. आज खेळतच आहे नुसती. सकाळपासून गेली तर जेवायसाठी आली, आंघोळ वगैरे केली, जेवायसाठी आली आणि मग आता जेवण वगैरे झालं, पुन्हा गेली. तर अशा प्रकारे जातो रविवार. आता पाहता पाहता संध्याकाळ होऊन जाते आणि असाच चालला जातो संडे. कामामध्ये जास्त जातो संडे. तर असं आहे. कशी वाटते तुम्हाला पराठ्यांची रेसिपी? आणि माझ्या हाताने आलूचे पराठे माहिती नाही किती काही पण केलं तरी म्हणजे हेच होऊन जाते, बाहेरच असं आडवे तिडवा शेप होऊन जाते, ते पूर्ण बाहेर निघून जाते स्टफिंग. आणि मला असं वाटते की बा त्याची जी कणिक आहे ती थोडीशी आसट पाहिजे असं वाटते मला. आसट थोडीशी आसट पाहिजे कणिक. तर असं नेक्स्ट टाईम जर केलं तर आट्यामध्ये काहीतरी येणार. पण चटणी खूप छान लागत होती, मस्त लागत होती. उघडला का? कोण आहे? पराठा नाही फाटला, पण हा पराठा माहीत नाही खाऊन तसा म्हणजे जाऊ द्या, पोटात गेला, पोट भरलं, मस्त झाला होता, एक नंबर वाटत होता. आणि तडका दिला ना वरून तर आणखी छान टेस्ट, जो त्याचा फ्लेवर आहे तो मस्त आणखी जास्त त्याला काय म्हणते वेगळंच काही त्याला हे आलं होती, टेस्ट आली होती. तर छान झाला पराठा. मी आलो कपड्याच्या दुकानात आणि एवढी थंडी आहे भयानक भयानकवाली.
आणि काय टेप नाही, टेप नाही पाहिजे आपल्याला, टेप नाही पाहिजे. हे बा बेल बॉटमवाला देऊ का?
असंच सांगते मामा. हो, बेल बॉटमही दाखवा, नवीन नवीन याच्यातून पण दाखवा.
नवीनवाले का बेल बॉटम आता चालू झाले.
खूप जास्त थंडी आहे, मोबाईल हातात पकडायची काही हे
कार्गो नाही का तुझ्या मापाचा एखादा?
नाही, तेवढा छोटा नाही आहे कार्गो.
नव्हती.
जीन्समध्ये कार्गो, जीन्समध्ये कार्गो.
जीन्समध्ये कार्गो ते नाही का मामा, असं बलून टाईप्स वगैरे असते असे खालून असं.
नाही, जीन्समध्ये नाही आहेत ना बाई ते. बलूनमध्ये ते घरी घालायला पाहिजे का?
नाही नाही, असं म्हणजे
लय बारकी झाले. हा,
हां, हा कलर दाखवा बा. असा कलर नाही तिच्यापाशी,
छोटा होईन का?
छोटा होता हा कलर दाखवा.
काय म्हणतो
आहे नाही, हा कलर छान वाटतोय.
हा कलर आहे ना तुझ्याकडे?
हा आहे हा वाला. हे डार्क
विषय काय
छोटा होते का? छोटा होते ना वाटते.
हा तो दिसतात मोठा. हा मग कापड पाहिजे.
हो, कापड जाड आहे. जेवणाची वेळ झालेली आहे आणि आम्ही बसलाय मस्त जेवण करायसाठी.
लोणचं आहे घरी? लोणचं,
नाही हो, लोणचं नाही आहे. तुम्हाला कधी पण काही आठवते, कधीच खात नाही, कधीच हात लावत नाही लोणचाला.
आंब्याचं लोणचं होतं ना?
लोणचं असलं तरी घ्या घ्या करते पण खात नाही. मग मी लोणचं टाकणंच बंद करून टाकलेलं आहे. तशी मी टाकत नाही लोणचं, पण कोणी आता आई देते किंवा यांची आई देते, माझी आई देते, तर मी त्यांना असं मनाई केलेली आहे की लोणचं देऊ नका आणि मी पण खात नाही लोणचं.
अहो नका टाकू, नका टाकू, यांना एवढं BP low असते ना यांचा, तर एवढं मीठ पाहिजे असते की खूपच जास्त. तर आम्ही मस्त आज यांच्या फरमाईशवर, यांची आज फरमाईश होती की कच्चं भरीत खायचं आहे म्हणून. तर आज आमचे 4 म्हणजे 8 दिवस झाले कच्चं भरीतच खाणं सुरू आहे. कच्चं भरीत नाही, सॉरी, वांगेच खाणं सुरू आहे. वांग्याची भाजी, वांग्याचं हे, वांग्याचं ते, वांग्याचं टमकं, वांग्याचं डमकं, बस तेच खाणं सुरू आहे, कारण वांगेच होते नुसते. तर भाजीचा आता आणलेला आहे, फक्त आता हे लास्ट, आता हप्ताभर वांगं बनणार नाही.
हम्म, हम्म. आणि वांग्याची भाजी.
नाही आता नाही, आता काहीच नाही, आता हप्ताभर काहीच नाही. मी आता बोर झाली आहे. मी खरंगण्याला गेली तिथे सुद्धा वांग्याची भाजी होती. तर असो, तर भरीत दाखवते तुम्हाला, मस्त आहे, सर्वच आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, मस्त छान मस्त कलरफुल असं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. इकडे आहे पूर्ण प्लेटभर. तर वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, हे घ्या आणि खा. तसं यांचं म्हणणं होतं की मी बनवणार वांग्याचं भरीत, म्हणून मी म्हटलं राहू द्या, मीच करते, मीच करते. रिव्ह्यू काही घेत नाही, कारण वांग्याचं भरीत जे आहे ते कसंही केलं तरी खूपच छान लागते. तर चांगलंच झालं असणार. थोडंसं मीठ कमी असं होऊन जाते, तर याच्यात तुम्ही वरून ॲडजस्ट करून टाकू शकता, तिखटही टाकू शकता, मीठही टाकू शकता. आणि मिरची तर आम्ही खात नाही, मिरची आम्हाला बिलकुल जमतच नाही. <laughs> मिरचीसोबत आमचं थोडंसं असं तसं आहे,
दुश्मनी आहे.
दुश्मनी आहे, दुश्मनी, कट्टर दुश्मनी आहे. आणि आमच्या बाबांची तर एवढी जास्त दुश्मनी आहे की भाजीपाला आणायला गेले ना ते, तर भाजीपाल्यात मिरची आणतच नाही, बिलकुलच नाही म्हणते, म्हणजे मिरचीकडे पाहत पण नाही. तर असं आहे आमच्या घरी, एक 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 वेगवेगळ्या याचे आहे, प्रत्येकजण वेगवेगळा आहे. तर असो, आम्ही मस्त आता मस्त वांग्याचं भरीत खाऊन घेतो. आणि पुन्हा एक शानूला पॅन्ट आणलेला होता ना, तो पॅन्ट जो आहे तो आखूड झाला, कारण तिची कंबर आहे छोटी आणि पायाची लेंथ जे आहे ते जास्त मोठ म्हणजे लांब आहे. तर तिलाच न्यावं लागेल आणि तिथेच आता तिला नेऊनच म्हणजे पॅन्ट जो घ्यायचा आहे तो घ्यावा लागेल. तर असो, आली आहे ती, ती गेली होती स्नेहाताईसोबत इथे त्यांच्या रिलेटिव्हकडे. आज ते काय दत्त जयंती होती, त्याच्यामुळे मग ते कार्यक्रम होता वाटते त्यांच्याकडे, तर त्यांच्यासोबत गेली होती. आणि एवढी थंडी होती ना, आहे अजूनही आहे, घरात पॅक आहे म्हणून काही वाटत नाही, पण मस्तच थंडी आहे. आम्ही तर मस्त मज्जा करत आलो, हसत खेळत रस्त्यात. चला तर मग जेवण करून घेते मस्त आणि मग ब्लाऊज शिवते. आता दिवस रात्र तेच, जसं जसा वेळ भेटला तसं तसं मी माझ्या मशीनवर जास्त वेळ घालवत असते. चला तर मग आता जेवण करून घेते.